नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय कार्तिक पोल्ट्री फार्म, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी पंधरा दिवसाचा होऊन गेला आहे आणि आपले लसीकरण दोन झाले त्यांचे आणि एकविसाव्या दिवशी यांना लासोटा आहे मित्रांनो. तर यांची विक्री चालू आहे. जर कोणाला पक्षी जर घ्यायचा असेल अंड्यासाठी तर आपली विक्री चालू आहे मित्रांनो, जरूर संपर्क करा. पाहू शकता तुम्ही, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी आहे. आपल्याकडं आठशे मादी आहे मित्रांनो, आपण मादीच भरलेली आहे. तर त्याच्यामध्ये दहा टक्के नर आहे, तर सत्तर ऐंशी नर आहे मित्रांनो याच्यामध्ये. जर कोणाला अंड्यासाठी कुक्कुटपालन करायचं असेल तर लसीकरण झालेले आपल्याकडं एकदम टॉप क्वालिटीचे पिल्लं भेटतील मित्रांनो. आपण प्रति नगाप्रमाणे याची विक्री करतो आहे आणि आता सध्या विक्री चालू आहे मित्रांनो. तिसरं लसीकरण तुम्ही घरीसुद्धा करू शकता. लासोटा लस आणून पाण्यात पाजायची फक्त त्यांना. आणि एकदम टॉप क्वालिटीची मादी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, कावेरीची मादी आहे. आणि रा काल आपण यांना लसीकरण सॉरी इंजेक्शन दिलेलं आहे ॲमिकेशन आणि हॅविडचं. शक्यतो ते कोणी देत नाही मित्रांनो, पण आपण प्रत्येक बॅचला आपण ते इंजेक्शन देतो मित्रांनो, कारण त्याने मॉर्टॅलिटी होत नाही शक्यतो आणि पक्षी एकदम स्ट्रॉंग राहतो, निरोगी राहतो मित्रांनो, लवकर रोगाला बळी पडत नाही, त्याच्यामुळं आपण ते इंजेक्शन करतो. आणि मित्रांनो, जर कोणी इच्छुक असेल कोंबड्या अंड्यासाठी पाळण्यासाठी तर टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो हा कावेरीचा. तुम्ही कॉल करू शकता, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. एक नंबर माल आहे मित्रांनो. तर पहा, कोणाला घ्यायचं असेल, तुम्हाला कोणाला छंद असेल, आवड असेल तर जरूर संपर्क करा. आज पंधरा दिवसाचा पक्षी झाला आहे आणि एक दीडशे पाऊण दोनशे ग्रॅमच्या आसपास पक्षी आहे मित्रांनो, काही दोनशे ग्रामचा पण पक्षी आहे. तर पहा, त्यांना पाहिजे असेल त्यांनी फोन करून पक्षी घेऊन जा. आपण कुठेही डिलिव्हरी पोहोच देत नाही, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचा आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कार्तिक पोल्ट्री फार्म या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.